नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. रोज शाळेत जाताय ना? जायलाच पाहिजे. बरं, तुम्ही घरून दप्तर आवरलं आणि शाळेला जायला निघालात, मग काय करता बरं पहिल्यांदा शाळेत गेल्याबरोबर? शाळेत गेल्याबरोबर तुम्ही आधी काय करता? आपला वर्ग, आपला परिसर स्वच्छ आहे का, कुठे कागद पडलेत का, कुठे कचरा झालाय का बघता आणि त्यानंतर परिपाठाला जाता. तर परिपाठामध्ये गेल्याबरोबर काय करता? आपलं राष्ट्रगीत म्हणता, जनगण मन, आणि त्यानंतर आपली प्रतिज्ञा म्हणतो. काय आहे बरं आपली प्रतिज्ञा? भारत माझा देश आहे. रोज तुम्ही म्हणता की नाही बाळांनो, भारत माझा देश आहे. मग आज ह्याच भारत देशावर आपण इयत्ता पहिलीचा माझा भारत हा पाठ अभ्यासणार आहोत आणि मस्त मजा मस्ती गाणी गोष्टी करणार आहोत आणि ह्या पाठाचा अभ्यास सुद्धा करणार आहोत. तर बघा बालमित्रांनो, माझा भारत इयत्ता पहिलीचा पाठ माझा भारत आज आपण शिकणार आहोत. तुम्ही म्हणाल की काय आहे बरं भारत, कुठे आहे तो, कसं जायचं तिथे? म्हणजे हे काही असं एक ठिकाण नाही बरं का, असं एक ठिकाण नाही बाळांनो. हे हा भारत कसा बनलेला आहे बघा बरं. आता तुम्ही कुठे राहता? एखाद्या घरामध्ये राहता, एखाद्या गावामध्ये, एखाद्या घरामध्ये राहता आणि तिथं अनेक घरं असतात आणि ते अनेक घरं मिळून एक गाव बनतं आणि असे अनेक गाव मिळून एक तालुका बनतो. गाव गाव सगळ्या गावांची काय बरं तुमच्या गावाचं नाव आहे? तुमच्या गावाचं नाव, जसं माझ्या गावाचं नाव आहे गुहा, माझ्या तालुक्याचं नाव आहे राहुरी, तसं तुमच्याही तालुक्याचे गावांची नावं तुम्हाला माहीत असतात. तर अनेक तालुके मिळून बनतो जिल्हा आणि अनेक जिल्हे मिळून काय बनतो? एक राज्य बनतं. अनेक जिल्हे मिळून एक राज्य बनतं आणि अनेक राज्य मिळून आपला भारत देश बनलेला आहे. अनेक राज्य आहेत. आपण कोणत्या राज्यात राहतो माहिती आहे का तुम्हाला बाळांनो? आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो.
आणि आपला खंड आशिया खंड आहे. जसं की प्रत्येक देशाची एक वेगळी संस्कृती असते, एक वेगळी ओळख असते, एक वेगळं खानपान असतं. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात, आपले वेश वेगळे असतात, आपली संस्कृती वेगळी असते, आपलं राहणीमान वेगळं असतं, लोकजीवन वेगळं असतं. तर आज आपण आपल्या भारतामध्ये आपल्या भारताची काही चिन्ह आहेत, काही प्रतीकं आहेत आणि ती प्रतीकं, ती चिन्ह आणि आपल्या भारताचा अभिमान वाटेल अशा काही गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी आज आपण या पाठामधून शिकणार आहोत, समजून घेणार आहोत, अभ्यासणार आहोत. तर माझा भारत किती सुंदर नाव आहे बरं. जसं तुमचं नाव काय आहे? माझं नाव जसं क्रांती आहे, जसं तुमचं कुणाचं नाव संजू, राजू, जॉन, माहिरा, आरव, शिवम, तसंच आपल्या देशाचं सुद्धा नाव आहे भारत. हा भारत देश आपला, या भारतामध्ये बघा आता आपल्या भारत देशाची काही प्रतीकं आहेत, काही चिन्ह आहेत. बघा हे काय आहे बरं यामध्ये? आपल्या भारताचं कोणतं चिन्ह आहे हे माहित आहे ना तुम्हाला? हे काय आहे ते? काय आहे? हा आपला भारताचा राष्ट्रध्वज आहे. बघा बरं, राष्ट्रध्वजामध्ये किती रंग आहेत? 3 रंग आहेत ना? आपला राष्ट्रध्वज तिरंगी आहे, 3 रंगांनी बनलेला आहे. कोणते कोणते रंग आहेत बरं? सगळ्यात वरचा रंग कोणता आहे? केशरी रंग आहे सर्वात वरचा, आणि नंतर मध्यभागी पांढरा रंग आहे आणि त्यानंतर हिरवा रंग आहे. मध्यभागी काय आहे बरं? मध्यभागी अशोक चक्र आहे आणि त्या चक्राला 24 आरे आहेत. म्हणजे आपल्या देशाचं आपल्याला प्रतिनिधित्व करायचं असेल तर हे प्रतीकाच्या स्वरूपामध्ये आपण ह्या गोष्टी वापरतो. आणि काही गोष्टी अशा असतात की त्यामुळे आपल्याला आपल्या देशाचा अभिमान वाटतो. तुम्हाला माहित आहे का बाळांनो, हा राष्ट्रध्वज आपण सगळ्यात पहिल्यांदा कधी फडकवला? नाही माहिती? 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा आपला भारत स्वतंत्र झाला, त्या अगोदर आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपण हा राष्ट्रध्वज फडकवला. आणि आपण दरवर्षी किती वेळा हा राष्ट्रध्वज फडकवतो माहित आहे का तुम्हाला? दरवर्षी आपण 3 वेळा हा राष्ट्रध्वज फडकवतो. केव्हा केव्हा? 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाला आणि प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला आपण राष्ट्रध्वज फडकवतो. तसंच 1 मे महाराष्ट्र दिनाला आपण हा राष्ट्रध्वज ध्वजारोहण करतो.
आणि बघा, हा जो केशरी रंग आहे, हा केशरी रंग कशाचं प्रतीक आहे? का बरं हे तीन रंग ठरवले? कशासाठी हे तीन रंग आपल्या ध्वजामध्ये आहेत? तुम्हाला प्रश्न पडला असेल ना? बघा, हा वरचा जो केशरी रंग आहे हा त्यागाचं प्रतीक आहे. आपल्या भारतभूमीला, भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी आपल्या प्राणाचं अर्पण केलं आणि मग आपला देश स्वतंत्र झाला. तर त्यांच्या त्यागाचं, बलिदानाचं हे प्रतीक आहे. पांढरा रंग हा शांततेचं, समृद्धीचं प्रतीक आहे आणि हिरवा रंग हा हरित क्रांतीचं प्रतीक आहे. आणि आपल्याला सांगतोय की आपलं भूमीशी नातं किती घट्ट आहे. आणि मध्यभागी पाहिलं तर हे 24 आरे आहेत ह्या चक्रामध्ये, 24 आरे आहेत अशोक चक्रामध्ये. तर हे गतीचं प्रतीक आहे, प्रगतीचं प्रतीक आहे. हे चाक आहे ते गतिमान जीवन आपल्याला सांगतं की गतिमान राहा, पुढे पुढे जा आयुष्यामध्ये, असं आपल्या या झेंड्याचं महत्त्व आहे. आणि ह्या चाकाप्रमाणे आपण नेहमी पुढे पुढे जाऊया. यानंतर आपला भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर हे सुद्धा आपलं एक प्रतीक आहे, आपलं चिन्ह आहे. आपण आपल्या भारताला प्रस्तुत करतो तेव्हा काही चिन्ह ठरवलेली असतात. जेव्हा आपण आपल्या भारताला, आता आपल्या भारताला प्रेझेंट करायचं तर आपण भारत कुठे घेऊन जाऊ शकत नाही ना. भारताला घेऊन जाऊ शकतो का? नाही. भारत म्हणजे काय आहे बरं? भारत म्हणजे माणसांनी बनलेल्या, जिथे माणसे आहेत तिथे भारत, म्हणजे माणसांनी बनलेला हा आपला भारत आहे. आणि ही भारतभूमी आपण कुठे घेऊन जाऊ शकत नाही, तर आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी, आपल्याला सादर करण्यासाठी, प्रस्तुत करण्यासाठी आपण काही चिन्ह ठरवलेली आहेत, काही प्रतीकं ठरवलेली आहेत, काही आपल्या अभिमानास्पद गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी आपण आपल्या भारताला प्रस्तुत करण्यासाठी वापरतो. तर बघा, हा आपला भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. आणि भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे बरं? काय दिसतंय तुम्हाला या चित्रामध्ये? पाहिलाय का तुम्ही हा पक्षी कुठे? हा बरोबर, मोर आहे हा. आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. बघा बरं किती सुंदर आहे मोर. मोर हे सौंदर्याचं प्रतीक आहे, किती सुंदर आहे आणि तो देशात सगळीकडे आढळतो. तुम्हाला वाटेल मोरालाच का बरं राष्ट्रीय पक्षी ठरवलं, तर सौंदर्याचं प्रतीक आहे आणि सगळीकडे आहे, त्यामुळं मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. बघा बरं किती छान आहे, रंगीबिरंगी. मोराची मान कशी आहे सांगा मला.
निळ्या कलरची आहे ना, बरोबर. आणि पंखांवर काय आहे? पंखांवर असे डोळे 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 असल्यासारखे आहेत. आणि ते पंख बघा किती सुंदर आहेत ते. पाहिलाय का मोराने पिसारा फुलवताना तुम्ही? आपण नेहमी म्हणतो की मोरा रे मोरा काय तुझा तोरा, रंगीत पिसारा डोक्यावर तोरा, वर बघ वर काळे काळे ढग, पिसारा फुलवून एक पाय दुमडून नाच तर करा, अरे मोरा रे मोरा, मोरा रे मोरा, असं आपण नेहमी म्हणतो मोराला. मोराला केव्हा आनंद होतो बरं? जेव्हा आकाशामध्ये ढग येतात तेव्हा मोराला आनंद होतो, पाऊस पडणार असतो. मोराला पाऊस खूप आवडतो. तुम्हाला आवडतो का बरं पाऊस? सांगा बरं मुलांनो. हं? आणि मोराच्या ह्या इंद्रधनुष्यासारखी सुंदर चमक आहे त्याच्या अंगावर. आणि ही मोराची पिसं आपण कुठे कुठे वापरतो माहिती का तुम्हाला? ही मोराची पिसं घर सजावटीसाठी सुद्धा वापरतात आणि देवघरात सुद्धा आपण ही मोराची पिसं दिसते काय चित्र? मोराची पिसं आपण देवघरात सुद्धा वापरतो. आणि मोर हे सौंदर्याचं प्रतीक आहे, सुंदर आहे, डौलदार आहे, म्हणून आपल्याला हा आपला राष्ट्रीय पक्षी मोर खूप आवडतो, हो की नाही? आता मोराची गाणी खूप आहेत, तुम्ही म्हणत असाल ना मोराची गाणी, नाच रे मोरा, आंब्याच्या वनात नाच रे मोरा, हे पण म्हणता ना? बघा आणखी आपले राष्ट्रीय प्रतीक कोणते आहेत बघूया. काय आहे बरं या चित्रात, काय दिसते तुम्हाला? हा भारताचा पशु आहे, राष्ट्रीय पशु. पशु म्हणजे प्राणी. कोणता आहे बरं हा? वाघ आहे. माहिती आहे ना तुम्हाला वाघ? वाघ कसा डरकाळी फोडतो माहिती आहे ना? हा पट्टेरी वाघ आहे. आपल्या भारताचा जो राष्ट्रीय प्राणी आहे तो म्हणजे बघा कसा ऐटदार एकदम आणि कसा रुबाबदार दिसतोय. एकदम आपल्याला भीती वाटते वाघाला पाहिलं की. तुम्ही परवा पाहिलं का रे? वाघाच्या खूप जाती आहेत बरं का. आणि आपल्या इकडे कधी कधी बिबटे दिसतात आपल्याला, पाहिलेत का तुम्ही कधी बिबटे? अरे परवा तुम्ही पाहिली का एक बातमी? एक तुमच्यासारखा छोटा मुलगा होता आणि त्याच्या घरामध्ये वाघच शिरला. बिबट्या शिरल्यावर तो मुलगा, त्या मुलाने आरडाओरडा नाही केला, रडला सुद्धा नाही. त्याच्या हातात मोबाईल घेऊन बसलेला होता. त्यांनी बिबट्याला जाताना पाहिलं की पटकन बाहेर आला आणि दार लावून घेतलं आणि बिबट्यालाच आत कोंडलं. असा शूरवीर मुलगा होता. ह्या वाघासारखा शूर होता. तुम्ही पण असे शूर होणार ना? छोटी मुलं आहेत तुम्ही, असे शूरवीर झालं पाहिजे. असा वेगवान असतो, इतका वेगाने धावतो हा वाघ, एवढा त्याचा वेग असतो, बसपेक्षा आपल्या कारपेक्षा जास्त वेगाने तो धावू शकतो. आणि असा लांब असतो, एकदम चपळ. तो सामर्थ्याचं, शौर्याचं प्रतीक आहे वाघ.
आणि आता आपली थोडीशी वाघांची संख्या पूर्वी खूप जास्त होती, पण आता वाघांची संख्या कमी झाली आहे. आणि काही काही बिबटे वगैरे तर आपल्याला इकडे गावात सुद्धा येताना दिसतात, कारण जंगल तोड झाली, जंगलं कमी झाली त्यामुळे. पण हा वेगळा आहे बरं का, हा पट्टेरी वाघ आहे, बिबट्या नाही, हा पट्टेरी वाघ आहे. बघा कसा आहे बरं, रंग सांगा बरं. लालसर पिवळा रंग आहे आणि असे काळ्या रंगाचे पट्टे त्याच्या अंगावर दिसतायत ना. असा जोरात डरकाळी फोडली की आपल्याला खूप भीती वाटते. आणि तो प्राण्यांना, जंगलामधल्या प्राण्यांना खातो, पूर्ण मांसाहारी आहे बरं तो, जंगलातल्या प्राण्यांना खातो. असा दातानी आणि पंजानी असा टरा टरा फाडून खातो तो, एकदम मानेलाच धरतो. आपल्याला याची भीती वाटते, पण हा आपल्या भारताचा शौर्याचं, धैर्याचं प्रतीक आहे. ऐटदार आहे, सुंदर आहे असा आपला वाघ हे सुद्धा आपल्या भारताचं प्रतीक आहे. आणि यानंतर भारताची प्रतीक बघा, हा कुठला आहे? हा आहे आपला हिमालय पर्वत. हे प्रतीकामध्ये येत नाही, पण हा आपल्या भारताची शान आहे. तुम्हाला पर्वत म्हणजे काय माहित आहे का? नाही माहिती? बरं मी सांगते. तुमच्या गावामध्ये सपाट मैदान असतं की नाही, आणि बाजूने थोडा उंच उंच भाग असतो, त्याला तुम्ही काय म्हणता? टेकडी. टेकडी म्हणता ना. मग त्या टेकडीपेक्षा मोठा असेल तर काय म्हणता? डोंगर. आणि डोंगरापेक्षा मोठा असेल तर त्याला म्हणतो आपण पर्वत. बघा हा किती उंच पर्वत आहे आपला हिमालय पर्वत, खूप उंच आहे आणि खूप दूरवर पसरलेला आहे. त्याच्याबद्दलची सोपी माहिती सांगते तुम्हाला मी सोप्या भाषेत. तर हा हिमालयाच्या पर्वतरांगा खूप दूरवर पसरलेल्या आहेत. इथून अनेक नद्या सुद्धा या हिमालयातून निघतात आणि सगळीकडे बर्फ असतो. त्याला हिमालय का म्हणतात माहिती का? हिम म्हणजे बर्फ. सगळीकडे बर्फ पसरलेला असतो आणि म्हणून हिम आलय, बर्फांनी आच्छादलेला बर्फ. असं वाटतं की बर्फाची चादरच अंगावर ओढली ह्या पर्वताने असं वाटतं, म्हणून आपण याला हिमालय म्हणतो. आणि हा आपल्या देशाचा राखणदार आहे, शत्रूपासून आपलं रक्षण करतो, म्हणून आपल्या भारताची शान बान आन ह्या हिमालय पर्वताच्या रांगा आहेत. म्हणून हा हिमालय पर्वत आपल्या भारताचा एक शानदार शान म्हटलं तरी चालेल, आपल्या भारताची शान आहे. यानंतर आपल्या भारताचा आणखी एक शान वाटणारं किंवा आपल्याला गर्व वाटण्यासारखं काय आहे बरं? ही आहे भारताची राजधानी. भारताची राजधानी दिल्ली आहे. दिल्ली खूप मोठं शहर आहे बरं का. आता तुम्ही म्हणाल की दिल्ली कुठं आहे, तुम्हाला माहीत आहे का? दिल्ली आपण जगाच्या नकाशामध्ये दिल्ली पाहू शकतो. हे चित्र कशाचं आहे? हे इंडिया गेट आहे. दिल्लीमध्ये काय काय माहिती का तुम्हाला? लाल किल्ला आहे, तुम्ही कधी बघितलं का? आपण 15 ऑगस्टला टीव्हीवर बघतो ना, आपल्या देशाचे पंतप्रधान तिथे ध्वज फडकवत असतात, ध्वजारोहण करत असतात. तर लाल किल्ल्यावर 15 ऑगस्टला ध्वजारोहण केलं जातं. काय काय आहे दिल्लीला? इंडिया गेट आहे, राष्ट्रपती भवन आहे, पंतप्रधानाचं ऑफिस आहे, लाल किल्ला आहे, कुतुब मिनार आहे आणि असं परत काही आहे दिल्लीला. आता कसं बघा, तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत असते की नाही, आणि मग ग्रामपंचायत हे आपल्या गावाचा कारभार पाहते. तसंच आपल्या देशाचा कारभार हा दिल्लीमधून पाहण्यात येतो आणि प्रशासन हे दिल्लीत चालतं. इथं मोठे मोठे ऑफिस सगळे आपल्या भारताचे कुठे आहेत? दिल्लीत आहेत. आणि हे जे इंडिया गेट दिसते ना, हे आपल्या भारताचं राष्ट्रीय स्मारक आहे. इथे शहीद जवान अमरज्योत आहे तिथेच, आणि तिथेच जवळ सगळे आपले जे शहीद होऊन गेलेले आहेत त्यांची नावं तिथं कोरलेली आहेत सगळ्यांची. तर किती सुंदर आहे, खूप मोठं शहर आहे हे दिल्ली. आणि बघा, हा आज आपण शिकलो भारत माझा आणि मी भारतीय आहे. मी भारतीय आहे याचा मला खूप अभिमान आहे. आपल्या देशाचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आता आपण एक छोटंसं गीत म्हणूया. देश माझा देश, देश माझा देश, देश माझा देश, याचे किती सुंदर नाव रे. देश माझा देश, याचे किती सुंदर नाव रे. गर्व आहे आम्हाला याचा, गर्व आहे आम्हाला याचा, याच्या झेंड्याला प्रणाम रे. देश माझा देश, देश माझा देश, याचे किती सुंदर नाव रे. देश माझा देश. तीन रंगांनी सजे तिरंगा, तीन रंगांनी सजे तिरंगा, केशरी पांढरा आणि हिरवा, केशरी पांढरा आणि हिरवा, पांढरा सत्याचा हिरवा खुशाली, केशरी हा बलिदान रे. देश माझा देश, देश माझा देश, याचे किती सुंदर नाव रे. अनेकतेमध्ये एकता भारताची विशेषता, अनेकतेमध्ये एकता भारताची विशेषता, सकाळ इथली सदा नवी आणि नवी ही संध्याकाळ रे. देश माझा देश, देश माझा देश. राष्ट्रीय पक्षी मोर आमचा, पशु शूर किती वाघ रे. राष्ट्रीय पक्षी मोर आमचा, पशु किती सुंदर वाघ रे. इंडिया गेट आणि हिमालय भारताची शान रे. देश माझा देश, देश माझा देश, याचे किती प्रेमळ नाव रे. देश माझा देश, देश माझा देश. चला तर आपण PPT कडे वळूया. बघा, आज आपण माझा भारत, भारत माझा देश आहे, मी भारतीय आहे हे शिकलो. आता चित्र बघा, हे कशाचं चित्र आहे? हे आपला भारताचा राष्ट्रध्वज आहे. आणि राष्ट्रध्वज कसा आहे? तिरंगी आहे. बघा बरं, आपल्या राष्ट्रध्वजात कोणकोणते रंग आहेत? केशरी, पांढरा आणि हिरवा. मध्यभागी अशोक चक्र आहे. या अशोक चक्राला किती आरे आहेत? 24 आरे आहेत. आपण शाळेत कोणत्या कोणत्या दिवशी ध्वजारोहण करतो हे मला तुम्ही सांगायचंय. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तुम्ही सांगायचंय बरं का. आणि बघा, हा आपला राष्ट्रीय पक्षी मोर किती सुंदर आहे, किती रुबाबदार आहे. आपल्याला मोर पाहून खूप आनंद होतो की नाही? आणि हा आपला राष्ट्रीय पशु वाघ आहे. कसा आहे? ऐटदार आहे. आता हे चित्र बघा, सांगा बरं कशाचं आहे? हे हिमालय पर्वताचं आहे. आपला हा हिमालय पर्वत कसा आहे? खूप उंच आहे हिमालय पर्वत. आणि हे चित्र बघा, आणि हे कशाचं चित्र आहे? वाक्य पण वाचायचंय तुम्हाला. भारताची राजधानी दिल्ली आणि दिल्ली मोठे शहर आहे. हे वाक्य वाचायचे आणि लिहायचेत पण तुम्हाला. बघा आता आपल्याला जोड्या जुळवायचा आहे. भारताचा राष्ट्रध्वज कसा आहे? तिरंगी. भारताचा राष्ट्रीय पक्षी कसा आहे? मोर. आणि भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ. हे जोड्या जुळवायच्या, तुम्ही जुळवाल ना? भारताची राजधानी दिल्ली. आता हे शब्द बघा, हे असेच लिहायचेत आपल्याला. हे शब्द कोणते कोणते शब्द आहेत बरं? राष्ट्र, राष्ट्रध्वज, वाचायचे, लिहायचे आणि याचा सराव करायचा आहे आपल्याला. जोडाक्षर लिहिण्याचा सराव करायचा आहे. आता तुम्ही पहिलीत आहात ना, तुम्हाला हे यायला पाहिजे. बघा आता हे शब्द पाहून लिहिले तरी चालतील, पाहून पाहून मग आपल्याला ते चांगले लिहिता येतील सरावाने. कोणते शब्द आहेत? राष्ट्र, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, राष्ट्रपती, राष्ट्रीय, ट्रक, दिल्ली, पर्वत, सुंदर, पक्षी, राष्ट्रप्रेम, परराष्ट्र, सौराष्ट्र, तिरंगी, उंच, महाराष्ट्र. अशा प्रकारे आपण आपल्या माझा भारत पाठामध्ये जे शिकलो आहोत ते आपल्याला आता त्याचा अभ्यास करायचा आहे. बघा, हा आपल्या भारताचा नकाशा आहे आणि ह्या नकाशामध्ये आपल्याला आपलं महाराष्ट्र राज्य दिसत आहे. हे आपलं महाराष्ट्र राज्य आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही आपली भारत माता आहे. आपण आपल्या देशाला प्रेमाने माता म्हणतो. आपला देश खूप छान आहे, सुंदर आहे म्हणून आपण आपल्या देशाला भारत माता नाव ठेवले. माता म्हणजे आईवर आपलं कसं प्रेम असतं, जसं आपलं आईवर प्रेम असतं तसंच आपलं आपल्या मातेवर प्रेम असतं, आईवर प्रेम असतं, तसंच आपण आपलं आपल्या देशावर प्रेम असतं, भारत मातेवर प्रेम असतं. बघा आता तुम्हाला तिरंग्याचं चित्र पण काढायचंय. मी आज तुम्हाला तिरंग्याचं चित्र काढायला सांगते, घरी जाऊन काढा तिरंग्याचे चित्र. आणि आज आपण काय काय शिकलो आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा, घरच्यांना सांगा, सर्वांना सांगा आज काय शिकलो ते. आणि तुम्ही आपल्या देशासाठी काय करू शकता. तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही तर एवढे छोटे आहेत, आम्ही काय करणार बरं आपल्या देशासाठी, आमच्या हातात काय आहे? अरे खूप काही आहे तुमच्या हातात, बरंच आहे. काय करू शकता तुम्ही? तुम्ही सेनेवर जाऊन तुम्ही लढू शकता का सैनिकांसारखं सीमेवर जाऊन? नाही, छोटे आहात. मग काय करायचं आपण? आपण आपलं काम नीट करायचं. म्हणजे आपलं रोजचं जे काम असेल ते आपण व्यवस्थित करायचं, नीट करायचं. म्हणजे काय करायचं, आपण रोज शाळेत जायचं, शाळा नाही बुडवायची, आपण रोज अभ्यास करायचा, वडीलधाऱ्यांची आज्ञा पाळायची आणि सगळ्यांचं ऐकायचं आणि खूप चांगलं वागायचं, इतरांना मदत करायची, मित्रांना मदत करायची. मग आपण चांगलं वागलं म्हणजेच आपण देशासाठी काहीतरी केलं. म्हणजे असा प्रत्येक माणूस जर चांगला वागला तर आपला देशही चांगला होईल का नाही? म्हणजे देश शेवटी कशाने बनलाय? माणसांनी बनलाय की नाही? मग देश माणसांनी बनलाय. देशातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक माणूस चांगला वागला, प्रत्येक मुलगा चांगला वागला म्हणजेच आपला देश चांगला झाला. म्हणून बालमित्रांनो, तुम्ही सगळ्यांचं ऐकायचं आणि आजचा दिलेला हा गृहपाठ सुद्धा पूर्ण करायचा. तर भारत माता म्हणा बरं एकदा मोठ्याने, भारत माता की जय, भारत माता की जय. धन्यवाद.